हे पस्तीस रुपयाला, हे पूर्ण लाईन.
हा पस्तीस. हां, तुम्हाला पडणार पंच्याहत्तर रुपये.
ओके. अच्छा, ह्या साईडचे पंच्याहत्तरला आहेत,
हां, घेतले तर पडणार तुम्हाला साडेपाचशे रुपयाला आहे. पन्नास फूट लांब, साडेपाचशे, वॉटरप्रूफ.
साडेपाचशे रुपयाला. अच्छा, हे वॉटरप्रूफ आहेत. हे बघा, दीडशे दीडशे रुपयाला आहेत हे. आणि हे बाजूचे
हे दोनशेवाले आहे.
दोनशे रुपयाला.
हे इंडियन आहे साडेचारशेवाले आहेत, अडीचशेवाले आहेत.
हे कितीला आहे?
हे ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपयाला.
हे तुम्हाला पडणार एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे.
एकशे साठ. त्यानंतर हा एकशे ऐंशी.
छोट्यामध्ये घेतला ना साठवाला आहे.
आणि हे वाला कितीला आहे?
हा घेतला तर आपला अडीचशे रुपयाला आहे.
हे दोनशे तीसला आहे.
हे दोनशे तीस रुपये.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही आज आलेलो आहे लोहार चाळीमध्ये. गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आपल्याला जी लाईट वगैरे लागते ना, ती इकडे स्वस्त मिळते आणि वर्षाचे बारा महिने भेटते इकडे. माझ्यासोबत विकी आलाय. विकीचं पण चॅनल आहे, मी लिंक वगैरे देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर जाऊन चॅनल चेक करा. आपण जाऊया आणि लाईटीचे रेट्स वगैरे काय आहेत ना ते बघूया ह्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. एक छोटीशी हेल्प होईल. चला जाऊया, बाजूला एक छोटंसं एक शॉप आहे, तिथे आपण बघूया लाईटीचे रेट्स वगैरे काय आहे. हे बघा, आपण आहोत आता मंगलदास मार्केट. या साईडला इथे एक एस एस के लाईट्स, इथे बघा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सगळ्या लाईट्स वगैरे आहेत, झुमर पण आहेत. आपण इथे रेट वगैरे बघून घेणार आहोत काय आहेत आणि किती स्वस्त आहेत हे तोरणं वगैरे, ते आपण बघूया या व्हिडिओमध्ये. तर इकडे आपण एका शॉपमध्ये आलेलो आहे. इकडे सगळी तोरणं वगैरे लावले आहेत, इकडे झुमर पण लावलेली आहेत. इकडे दादा आहेत. दादा, नाव कसं तुमचं?
माझं एस एस, माझं नाव रवींद्र आहे. माझ्या दुकानचं नाव S S K
ओके, तुम्ही अच्छा, इथे येण्या- येण्यासाठी ॲड्रेस वगैरे?
kitchen garden lane, Lohar Chawl,
अच्छा, लोहार चाल. Okay, Mangaldas building.
Mangaldas market.
Okay. तर आपल्याकडे लाइटिंग काय स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग आपल्यापासून पस्तीसपासून स्टार्ट आहे. पस्तीस, हां पस्तीस.
हे पस्तीस रुपयाला, हे पूर्ण लाईन.
हां, ही घेतली वीस मीटर घेतले तुम्हाला पडणार पंच्याहत्तर रुपये.
ओके, पंच्याहत्तर रुपयाला. अच्छा, आणि अं, ही किती फूट आहे?
ही दहा मीटर लांब येणार.
दहा मीटर आहे.
हां,
आणि ही वाली?
ही पंचवीस मीटर आहे, तीस मीटर आहे, चाळीस मीटर आहे, पन्नास मीटर जसं घेईल.
अच्छा, ही कितीला बोललात तुम्ही?
हे दीडशेवाले आहे. ही तुम्हाला पडणार पंच्याहत्तर रुपये.
अच्छा, ह्या साईडचे पंच्याहत्तरला आहेत.
हां,
अच्छा, हे ब्लिंक होते ती
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला आहे. आणि ही वाली वरचे?
साडेतीनशेवाले आहे, साडेचारशेवाले आहे,
ओके, साडेचारशे.
पाचशेवाले, जसं घेईल तसं आहे.
अच्छा, ह्या ह्याची साईज किती आहे? फूट किती आहे?
ही साठ मीटर आहे.
साठ मी अच्छा, मीटरवरती आहे.
हां,
साठ मीटर आहे हे बंडल.
आणि ह्या साईडला पण लावलेत हे पट्टे आहेत
हे लटकन घेतले तर पडणार तुम्हाला साडेपाचशे रुपयाला आहे, पन्नास फूट लांब, साडेपाचशे, वॉटरप्रूफ.
साडेपाचशे रुपयाला. अच्छा, हे वॉटरप्रूफ आहेत.
हे असं घेतलं, हे पट्टा आहे साडेसातशेवाला आहे, हे दोनशेवाला आहे, हे दीडशेवाला आहे.
ओके.
जसं घेतलं हां,
अच्छा, हे दीडशेला आहे पूर्ण. ओके, हे बघा दीडशे दीडशे रुपयाला आहेत हे. आणि हे बाजूचे
हे दोनशेवाला आहे.
दोनशे रुपयाला.
हे तुम्ही गेला तर साडेचारशेवाला आहे.
अच्छा, ते वॉटरप्रूफ आहेत का ते?
हे वॉटरप्रूफ आहे, असे ड्रॉप येणार.
ओके. आणि हे रनिंग पट्टे
हा पट्टा सातशे रुपयाला आहे,
सातशे रुपयाला. किती आहे तो?
चाळीस फूट लांब येणार.
चाळीस फूट. आणि हे इंडियन लाईट
हे इंडियन आहे साडेचारशेवाले आहेत, अडीचशेवाले आहेत.
किती आहेत ते? किती फूट आहेत?
शंभर बल्ब येणार आहे, शंभर फूट लांब, साठ फूट लांब.
साठ फूट लांब. ओके. अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत? आणि हे कितीला आहे?
बटरफ्लाय हे आहे, हे ऐंशी रुपयाला आहे
ऐंशी रुपयाला आहे? वाव, मस्त एकदम.
सिंगल.
एकच लाईट पेटते याच्यामध्ये.
हे रोप लाईट आहे,
अच्छा, ह्या पट्ट्या कितीला आहेत?
हे दीडशेवाले आहे, एकशे ऐंशी रुपयेवाले आहे.
एकशे ऐंशीला आहे छोटे बल्ब.
हा,
त्या बाजूला
हे एकशे ऐंशी आहे आणि दीडशे रुपयाला आहे.
दीडशे रुपये. किती आहे त्याची साईज?
पाच मीटर, पाच मीटर
पाच मीटर. ओके. दादांकडे एवढे सगळे तोरणं वगैरे आहेत. हे बघ, इकडे झुमर पण आहे त्या साईडला.
पार आहे.
अच्छा, ह्याचा रेट काय आहे?
हे तुम्हाला मला एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी रुपये, दोनशे, तीनशे आणि साडेतीनशे,
एकशे साठ. त्यानंतर हा एकशे ऐंशी, दोनशे, तीनशे, साडेतीनशे. आणि वरती मोठा आहे तो किती?
साडेपाचशे. किती बल्ब आहे?
साडेपाचशे रुपयाला, साठ बल्बचा.
साठ बल्ब.
ओके, हे सगळे रिमोटवरती चालतात. हे बघा, हे सगळे आहेत ना रिमोटवरती ऑपरेट होतात. जो कलर पाहिजे तो आपण त्याच्यावरती सिलेक्ट करून ठेवू शकतो. हे बघा, इथे असे कलर चेंज होणार. आणि हा बल्ब कितीला आहे? मस्त वाटतं हे हॉटेलमध्ये वगैरे जास्त.
हा बल्ब घेतला तुम्हाला पण पूर्ण सेट घेतला तुम्हाला तीनशे रुपयाला आहे. हा दोनशेवाला आहे.
ओके, ह्या सेटमध्ये किती बल्ब येतात?
एक बल्ब पूर्ण, एक एक होल्डर, एक बल्ब.
ओके, पूर्ण त्याला हे असे जास्त आहेत ना हॉटेलमध्ये वगैरे जास्त यूज करतात हे. हे बघा.
याचे स्पॉट आहे, इथे बघा, हे स्पॉट आहे.
ओके, स्पॉटलाईट कितीला आहे?
हा शंभरवाला आहे. हा छोट्यामध्ये घेतला ना साठवाला आहे.
हे साठ साठ रुपयाला आहेत छोटे छोटेवाले. हे बघा, इकडे सगळे तोरणं ठेवलेली आहेत. आणि हे वाले कितीला आहे?
हा घेतला तर आपला अडीचशे रुपयाला आहे.
पूर्ण कलर सगळीकडे वॉलवरती येणार.
सर्व
अच्छा, गणपतीच्या मागे वगैरे बघा असे पट्टे असतात.
चक्र आहे.
हा चक्र ते नाही आहे का?
हा ते नाही,
ओके,
असं येणार साडेसहाशे रुपयाला,
बघूया ना मग जवळ जाऊन ना. कितीला आहे ते?
साडेसहाशे रुपयाला,
साडेसहाशे. आणि त्याची साईज काय आहे?
दोन बाय दोन.
दोन बाय दोनचं आहे. ओके, मस्त. हे एकाच कलर मध्ये येतं का?
हा एकच होम व्हाईट येणार, फक्त होम व्हाईट.
ओके, भारी आहे. आणि तुमचं काय ऑनलाईन वगैरे काय आहे का?
आहे ना.
कुरिअर पण होतं?
ट्रान्सपोर्ट डिलिव्हरी चार्ज लोकांना डिलिव्हरी चार्ज चालू eight five nine one five one four double five seven.
तुमचा तुमचा नंबर बोला, नंबर बोला ना. Okay okay okay. WhatsApp WhatsApp number आहे.
हा, व्हॉट्सअप
ऑर्डर केले तर ऑनलाईन पण मिळून जाईल घरी, घरपोच.
मिळून जाणार. हो,
ओके. हे बघा, एवढ्या सगळ्या व्हरायटीज आहेत. हे बघा, हे किती छान दिसतंय बघा. हे कितीला बोललात दादा?
हे आपल्याला पडणार दोनशे तीस रुपयाला.
दोनशे तीस. किती आहे हे? हे किती आहे?
हे असे दहा फूट आहे, चार फूट आहे,
चार फूट आणि असं दहा फूट आहे. पट्टा आहे तो, मस्त वाटतो एकदम. हे बघा, असे पट्टे पण आहेत.
सिंगल कलर आहे,
हे खूप छान वाटतंय. वाव.
हे असं गोल्डन आहे.
हे हे कितीला आहे? हे दोनशे तीसला आहे.
हे दोनशे तीस रुपये.
वाव, मस्त. आणि हे वाले
हे सिंगल कलर आहे, हे सत्तेचाळीस रुपयाला आहे, वीस फूट लांब.
सिंगल कलर. ओके, हे आपण खोलू शकतो. हे वीस फूट लांब.
हा, असं वीस फूट लांब आहे ना.
चार मीटर. ओके. आणि हे कितीला आहे?
कारंज बोलतात त्याला.
पाचशे रुपयाला आहे.
कारंजे टाईप. किती? फाय हंड्रेडला.
पाचशे
ओके, बघा काय भारी वाटते ना. मकरामध्ये एक जरी ठेवलं ना एका साईडला, खूप छान वाटेल.
जाऊ दे ना, मग
आणि इकडे पण आहे. इकडे काय त्याला वाफा येतात त्यातून. कितीला हे?
हे चारशेवाला आहे, हे साडेतीनशे रुपयाला आहे.
चारशे रुपयाला. पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, खूप छान वाटतंय, जबरदस्त.
हो, हे तीनशेवाला आहे, दोनशेवाला आहे.
इकडे बघा, हे स्पॉट आहेत काय? स्पॉटलाइट. हे बघा, लाईनीत पट्टे आहेत. वाव, हे छान वाटतात एकदम जबरदस्त. कितीला आहे? रेट कसा आहे?
हे आपल्याला पडणार आहे एकशे तीस रुपये.
एकशे तीस. कोणताही कलर बघा, कलर चेंज होता त्याचे.
कोणताही घ्या, एकशे तीस. हे मल्टी कलर आहे, हा तुम्हाला पण दीडशे रुपये.
हा एकच फक्त मल्टी कलर आहे.
हा मल्टी, बाकी सगळं सिंगल कलर आहे.
ओके, खूप छान वाटतायत, जबरदस्त. आणि हे जे आहेत ना फुलांमध्ये खूप भारी वाटतंय ते बघा, एक नंबर. आणि एवढं मोठं आहे ते तोरण वरपर्यंत. आणि आता इकडे मंगलदास मार्केट, लोहार चाळ, इकडे आता सगळं लाइटिंगचं असं भरलेली सगळी दुकानं, सगळीकडे झगमगाट बघायला भेटतो. आणि इथे एवढं म्हणजे आहेत कमी रेटपासून आहे तिकडे. प्रत्येक दुकानामध्ये जर फिरलात ना तर तुम्हाला कमी रेटमध्ये मिळून जातात. मस्त इकडे बऱ्याच आपल्याला व्हरायटीज बघायला मिळाल्या इकडे. इकडे बघा छान छान आता झुमर आहेत. दादा, हे झुमर कसे आहेत?
हा झुंबर घेतला तुम्हाला एक हजार पन्नास रुपयाला आहे.
एक हजार पन्नासला.
हा घेतला तुम्हाला पडणार साडे नऊशे रुपयाला आहे.
ओके, हा थोडा छोटा आहे, हा मोठा आहे.
हां, हा मोठा आहे.
त्याला लेअर जास्त आहे, त्याला एक दोन तीन चार लेअरमध्ये आहे आणि तो तीन लेअरमध्ये आहे. आणि ह्या साईडला हे बघा, हे ब्लब वगैरे लावलेले आहेत.
हे घेतले तुम्ही पडणार तुम्हाला पडणार एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपयाला,
आणि हा घेतला तुम्हाला पडणार शंभर रुपये.
शंभर रुपयाला. आणि हे
हे तुम्हाला पडणार एकशे तीस रुपये.
एकशे तीस रुपयाला. किती आहे ते?
याचे दहा फूट लांब येणार.
दहा फूट लांब. आणि हे पट्टे वरचे रनिंग
हा अडतीस रुपये मीटर आहे, हा तीस रुपये मीटर आहे, हे तीस रुपये मीटर आहे, हे ते सर्व तीस रुपये मीटर आहे.
सगळ्या तीस रुपये मीटर आहेत.
आणि हे झुंबर घेतला ना, हे वाला, हे बघा, हा अडीचशे वाला आहे.
ओके. अच्छा, लाईट पण आहे का त्यामध्ये?
हा लाईट आहे, हे लाईट लाव.
हे बघा पेटतील बघा आता. हे बघा मस्त वाटत.
हा अडीचशेवाला आहे, हा तीनशेवाला आहे, हा साडेतीनशेवाला आहे.
अडीचशेला आहे, तीनशे, साडेतीनशे. बघा एवढे स्वस्त आहेत आणि मस्त वाटत ते. उजेड खूप येतो त्याचा.
हे स्पॉट आहे. हे स्पॉट घेतले तुम्हाला पडणार एकशे वीस रुपयाला आहे.
ओके, इकडे स्पॉट लाईट आहेत. एकशे वीसला आहे.
एकशे वीस.
ओके, कोणतीही घ्या.
कोणतीही घ्या, दहा वाटचं आहे.
कलर चेंज होतात की?
हे मल्टी घेतलं ना तुम्हाला मल्टी तर आपल्याला दीडशे रुपयाला आहे.
हां, दीडशे. आणि बा हे दुसरे एकशे दहा रुपयाला.
एकशे दहा रुपयाला आहे सिंगल Single colour.
Okay, इकडे मोठे मोठे तोरणं पण आहेत आपल्याला बॅकग्राऊंडला सोडण्यासाठी वगैरे.
हे वॉटर बॉल आहे, साडेतीनशे रुपयाला आहे.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे हे?
वॉटर बॉल असे दहा फूट येणार, असे दहा फूट येणार.
वॉटरफॉल. अच्छा, हे तुम्ही मकरामध्ये बॅकग्राऊंडला लावू शकता वॉलला. हे बघा इकडे सगळे तोरणं वगैरे आहेत आणि इकडे स्पॉटलाईट आहे. ह्या कितीला बोललात तुम्ही मगाशी?
साठ रुपये
साठ साठ रुपयाला आहे त्या. हे बघा सगळे वेगवेगळे कलर आहेत. आपण एखादा स्पॉट गणपतीवरती म्हणजे मारून ठेवू शकतो. खूप छान वाटतं एकदम. हां, ॲडजस्ट करू शकतो त्याला.
आहे ना,
आणि स्टार लाईट कितीला आहे त्या?
चारशे रुपये. हा स्टार लाईट घेतला ना दोनशे वीस रुपयाला आहे.
दोनशे वीसला आहेत. किती आहेत त्या? कितीचा सेट आहे?
सिक्स प्लस सिक्स बारा येणार, सहा मोठे सहा छोटे.
सिक्स प्लस सिक्स आहेत. ओके, आणि त्या साईडला ट्यूब आहेत त्या कितीला आहेत? हां, एकशे दहा रुपयाला.
एकशे दहा रुपये.
कोणतीही, सगळे कलर चेंज होतात.
Single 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 single
एकशे दहा रुपयाला.
silence spot घेणार तुम्हाला ते तुम्हाला एक एकशे साठ रुपये.
ही रिंग कितीला आहे? एकशे साठ रुपयाला. ओके, त्यामध्ये मल्टी कलर आहेत.
मल्टी बटन आहे, फास्ट स्लो करू शकता त्याला.
ओके, आपण हे गणपतीच्या मागे चक्र वगैरे त्या टाईपमध्ये लावू शकतो बॅकग्राऊंडला, वरती पण लावू शकतो ना. खूप छान आहे एकदम. आणि बघा हे भारी वाटतंय. याच्यामध्ये इकडे फुलपाखरू पण आहेत वरती.
हे असं रुटीन बल्ब आहे फिरणारा,
हा बल्ब कितीला आहे?
साठ रुपये.
साठ रुपयाला.
हा
ओके, हे बघा भारी वाटतंय. आणि हे तोरणं सगळे तुम्ही बॅकग्राऊंडला वगैरे लावू शकता. इकडे रनिंग पट्टा वगैरे आहे. हा पट्टा कितीला आहे?
तुम्हाला दोन हजार.
दोन हजार. किती आहे साईज?
पन्नास फूट लांब आहे ते, पन्नास फूट लांब आहे. बत्तीस डिझाईन येणार त्याला, पन्नास फूट लांब आहे, दोन हजार रुपयाला.
ओके ओके, दोन हजार. एका बल्बमध्ये सात कलर आहेत. ओके, आणि वॉटरप्रूफ आहे.
वॉटर
ओके, भारी आहे. आणि ते वरती रॉड्स आहेत ते
ते ड्रॉप आहे, ते तुम्हाला पडणार साडेतीनशे रुपयाला आठ दंडे.
आठ दंड्या साडेतीनशेला.
साडेतीनशे.
ओके, आपण ते पेटून बघू शकतो ना? एक दाखव पेटून. हे बघा साडेतीनशेला असे आठ ड्रॉप आहेत. ते आपण असे चक्र टाईप पण लावू शकतो ना?
हा हा कसं पण करू शकता तुम्ही.
आपण सेट करू शकतो.
हे मस्त आहे, साडेतीनशेला आहे ते. अजून हे बघा सगळं, अ, आता शॉप आहेत ना मस्त एकदम भरलेले आहेत, हे बघा, सगळ्या लाईटी येऊन भेटलेल्या आहेत, खूप छान वाटतं एकदम. बघा आपले दादा आहेत ना रत्नागिरीतलेच आहेत. मराठी माणसाला सपोर्ट करा, मराठी माणूस व्यवसायात उतरलेला आहे, आपण मराठी माणसाला सपोर्ट करत नाही. आणि ह्या वर्षी गणपतीतली जास्तीत जास्त खरेदी तुम्ही मराठी माणसांकडून करा. आणि इथे दादा तुम्ही डेली असता ना इथे? आणि आपल्या शॉपचा टायमिंग वगैरे काय असतोय?
सकाळी साडेनऊ ते साडेआठ.
साडेआठ रात्री. ओके, बंद वगैरे नाही ना कधी?
नाही नाही, संडे सर्व चालू.
आता रेग्युलर चालू असतो.
चालू
ओके, आपल्या इकडे मार्केटला बारा महिने भेटते ना लाईट?
भेटते भेटते बारा महिने पाहिजे सर्व.
फक्त गणपतीत, गणपतीत थोडा अजून जास्त झगमगाट होतो, दिवाळी आणि गणपतीत.
दिवाळी दोन्ही, दिवाळी गणपती नाही, आपला क्रिसमस.
हां, ओके, या सगळ्या लाईटी वगैरे आहेत दादांकडून. बघितलं आपण सगळे रेट्स वगैरे बघून घेतलेले. हे बघा, तुम्हाला, तुम्हाला कधी यायचं आहे ना तर या इकडे मंगलदास, अं, मार्केटमध्ये लोहार चाळ. तर thank you दादा. हे बघा इकडे शॉपचा ॲड्रेस वगैरे बघताय, एस एस के लाईट्स. हे बघा हा ॲड्रेस आहे इथला, लोहार चाळ इथे शॉप आहे या साईडला. आणि आता रविवार आहे त्यामुळे आता थोडी कस्टमर आहेत चालू कंटिन्यू. हे बघा ही सगळी लोहार चाळ आणि इकडे तुम्हाला सगळी शॉप आहेत ना, हे लाईटी फुलं वगैरे सगळी मिळणार इकडे. एस एस के लाईट्समध्ये आपण सगळे, अ, बघितलेल्या, अ, तोरणं वगैरे, अ, मस्त कमी रेटमध्ये आहेत. तुम्ही कधी आलात तर या, मी नंबर वगैरे देतोय स्क्रीनवरती दादाचा, आपल्याच रत्नागिरीतलाच आहे. जाऊन सपोर्ट करा, इथून जास्तीत जास्त लाईटी वगैरे खरेदी करा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो विकी होता सोबत आपल्या, तर हा मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू असेच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.